नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठी अपडेट झालेली आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव जो आहे आजच्या मितीला नागपूर या ठिकाणी 3500 रुपये आहे. मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव आपण जाणून घेऊया. चॅनलला जर तू नवीन असाल, चॅनलच्या माध्यमातून आपण बघा टोमॅटो असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट अपडेट रेट टाकत असतो. महाराष्ट्रातील शेतकरी गेल्या काही दिवसापासून चिंतित आहे, कारण टोमॅटोचा खर्चाचा विचार करता टोमॅटोला नगण्य बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून 20 ते 30 रुपयाचा बाजारभाव, सरासरी बाजारभाव मुंबई असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर नाशिक असेल या ठिकाणी मिळत आहे. चला तर आजचा बाजारभाव काय आहे सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. पुणे मार्केट 2533 क्विंटल अवकाळी आहे. 600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला पुणे शहरामध्ये मिळत आहे. सरासरी दर पुण्यामध्ये 6 ते 20 रुपये आहे. त्यानंतर मुंबई 3738 क्विंटल अवकाळी आहे. 1600 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मुंबई मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर चंद्रपूर 543 क्विंटल अवकाळी आहे. 1600 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला चंद्रपूरमध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सोलापूर 416 क्विंटल अवकाळी आहे. 1600 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला सोलापूर शहरामध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर सोलापूरमध्ये 16 ते 22 रुपये आहे. नागपूर 600 क्विंटल अवकाळी आहे. 3000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये 30 ते 35 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, कोल्हापूर 2000, छत्रपती संभाजीनगर 2500, चंद्रपूर 2000, राहुरी 1200, पाटण 1450, श्रीरामपूर 1500, सातारा 1200, पंढरपूर 2000, कळमेश्वर 2000, अमरावती 2600, त्याचबरोबर पुणे 2000, पुणे पिंपरी 2000, नागपूर 3000, वाई 1300, मंगळवेढा 1500, कामठी 2500, रत्नागिरी 1600, सोलापूर 2200, त्याचबरोबर नागपूर वैशाली 3500 रुपये आज सर्वाधिक टॉप बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप टोमॅटो मार्केट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.